नमस्कार सर्व परभणीवासियांना. आज असलेला आपला हा H S C board म्हणजे बारावीचा पहिला पेपर इंग्रजीचा. तर आपण आलेलो आहे बालविद्या मंदिर हायस्कूल परभणी या ठिकाणी. तर आपण पाहूया मुलांना इंग्रजी हा पेपर कसा गेलाय. चला तर आपण त्यांनाच विचारूया इंग्रजी पेपरविषयी त्यांचं मत काय होतं. कसा गेला मित्र पेपर?
सोपा.
बऱ्यापैकी.
हो.
पेपर
भारी गेलं. मला वाटलं थोडा हार्ड जाईल, पण इतकं काही नव्हता. Thank you.
छान गेला पेपर. वाटलं होतं या कॉलेजमध्ये आल्यावर हार्ड जाईन, पण काही नाही, सोपा होता. Thank you.
बोर्डाची परिस्थिती कशी होती आतमध्ये?
खूप स्ट्रिक्ट होती. अं, हा, आणखी कोणी चिटिंग वगैरे काही केली नाही मला. Thank you.
मला वाटलं होतं की टाइम पुरणार नाही, पण टाइम पुरला आणि चांगला गेला पेपर.
सेंटर विषयी काही?
सेंटर माझीच शाळा असल्यामुळे आपलंच सेंटर होतं आणि त्याच्यामुळे काही भीती पण नव्हती, कारण की सगळे शिक्षक ओळखीचे असल्यामुळे एक अ, माहिती होतं की ते नक्कीच मदत करणार म्हणून.
कसा गेला आजचा पेपर?
सोपा गेला.
पेपर विषयी काय, किती किती टक्के पेपर सोडवला तुम्ही?
पूर्ण सोडवला. हो.
सेंटर विषयी काही?
काहीच नाही.
नंबर एक.
हो, नंबर एक.
कसा गेला?
सोपा गेला. अभ्यासक्रमाच्या मानाने तर सोपाच गेला आणि पेपर बी पेपर मध्ये जे अभ्यास केला तेच त्याच्यात आधी आधी प्रश्न आले.
सेंटर बद्दल काय सांगणार?
सेंटर बद्दल
सेंटर कशी कडक पद्धत होती का?
हो, एकदम स्ट्रिक्ट होती. अं,
Thank you. बाकी ओके गेला पेपर?
हो हो.
Thank you.